विचार नाही केला, जे तेवढंच एक मंगळसूत्र आहे फक्त, ते कसं काय मोडायचं?
आम्हाला वाटतंय की पहिला जसा दर हो तसा पाहिजे.
सामान्य माणूस सोनं करणं कठीण आहे, म्हणजे आत्ताच्या दराच्या आहे ना.
सामान्य माणसाला खरेदी करणं आहे का?
गरीबाला काय घ्यायला मिळणार आहे सांगा बघू, काय घेणार आहे गरीब?
त्यावेळी असं वाटलं नव्हतं की सोन्याचे भाव एवढे वाढतील.
आणि लग्नामध्ये गरजच आहे का, दोन वाट्या तरी बनवाव्या लागतात नाही का?
आता आमच्या मुली 4 आहेत, मग 4 मुलीला आम्ही सोनं 4 तोळे 5 तोळे 2 तोळे कसं द्यायचं?
आणि पोट भरायचं सामान्य माणसाने.
सोनं घ्यायचं नाही.
नाही, काय काय करायचं सोनं?
पाकिट देऊन आहेर करायचं, आपली जे ऐपत येते.
सामान्यातल्या सामान्य कुटुंबापासून ते अगदी मोठ्यातल्या मोठ्या कुटुंबापर्यंत आणि खास करून महिलांमध्ये सध्याला एक चर्चेचा विषय तो म्हणजे सोन्याचे दर. सोन्याचे दर एवढे का वाढलेत आणि त्याबद्दल सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया काय येत्या, एखाद्या व्यक्तीच्या आणि खास करून महिलांच्या त्याबद्दल प्रतिक्रिया काय येत्या, तर ते आजच्या आपल्या महामनी सोशलच्या आमदनी आठवणी खर्चा रुपया या सिरीजमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी मुकेश, या विशेष व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आता आहे अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेला विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये. सोन्याचे दर सातत्याने दर वाढत, काय प्रतिक्रिया आहे सामान्य माणूस म्हणून काय वाटतंय?
सामान्य माणसाला खरेदी करणं आहे का ताकद तेवढी आपली?
जोपर्यंत या विश्वात बायका आहेत, स्त्री व्यक्ती आहे, तोपर्यंत सोन्याला वाढ असणारच आहे, सोन्याची गरज असणारच आहे शेवटपर्यंत. त्याच्यामुळे सोनं वाढतंय कमी होत आहे, त्याचा काही परिणाम बायकांवर होणार नाहीये.
लग्न सराई असली काय असले तरी पण सर्वसामान्यासाठी घ्यायचं म्हणलं ते पॉसिबलच नाही.
आता आमच्या मुली 4 आहेत, मग 4 मुलीला आम्ही सोनं 4 तोळे 5 तोळे 2 तोळे कसं द्यायचं?
एवढा महागाई झाली ना, त्याच्यामुळे गोरगरिबांना हे म्हणजे कठीणच आहे.
पण आता काय, जरी जो तो गरीब असला तरी लग्न कार्यासाठी त्याला म्हणजे न त्यासाठी पण घ्यावं लागतं, काय नाईलाज असतं, कर्ज काढून पण घ्यावं लागतं.
म्हणजे कहर झाला वाटतोय.
कहर झालेला आहे. सोनं म्हणजे एवढं वाढायला नाही पाहिजे वास्तविक.
आपल्या बनी भावंडाच्या नात्याप्रमाणे जसं या एकनाथ शिंदेने केलं तसं जर सोनाराने केलं तर तुमचं बी अभिनंदन होईल, आमचं बी नाव गाव निघल.
तरी सामान्य लोकांसाठी तरी सरकारने त्याचं थोडस दखल घेतली पाहिजे.
बर बर.
मग माझा काय नाद आहे, पहिल्यावानी वाढलेला आहे ती कमी करावं,
म्हणजे बायला सोनं तर मिळेल घालायला, किती रुपये असतं तुम्ही सोनं घेतलं होतं?
मिळेल तर घालायला.
म्हणजे सोनं त्यावेळेस किती रुपये
सांगते 42-50 पर्यंत होत असे.
जेव्हा 34,000 होतं तेव्हा केला असेल आणि एकदा 49,000 असतात तेव्हा केला असेल.
2,000 रुपये.
2,000 रुपये सोनं होतं.
2,000 रुपये तोळा.
आता एवढं दर वाढलाय,
एवढा दर वाढला बस काय घ्यायचं.
झाली 6 वर्ष झाली, मुलगीचं लगीन केलं तेव्हा घेतलं.
बरं, त्याच्यावर नाही सोनारे पाहिजे
नाही जायला, आम्ही जायला नाही.
एक वर्ष झालं असं.
एक वर्ष. काय दर होते?
70-80 हजार तरी.
70-80 हजार.
सोन्याचं सोनं आम्ही पाडव्याला घेतलं होतं.
पाडव्याला घेतलं होतं. बरं, तेव्हा काय रेट होते?
तेव्हा रेट काय आसपास 75, 75, 80, 84च्या भावात होता.
सोनं शेवटचं खरेदी कधी
अहो, आम्ही ते 2000 का 2500 तेव्हा घेतलं, तेव्हापासून घेतलंच नाही.
नाहीच?
नाही, कसं घेणार?
सोनाराची पायरी चढ नाही.
नाही.
आमच्या काळात माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा 4,500 होतं.
25,000, 25,000.
5,000 नव्हतं आमच्या लग्नात.
5,000 होतं. आता?
आता झाले 1 लाख. शेवटचा आता या दीपावलीला केलं मी 1,27,000 केले.
आता आहे का म्हणजे एखादा सामान्य माणूस खरेदी करू शकतो का?
नाही, सामान्य माणसाच्या तर आवाक्याच्या बाहेरच.
म्हणजे आपल्याकडे पहिलं सोनं आहे, आता एवढं दर वाढलं म्हणजे ते मोडायचा काय विचार केला का नाही?
नाही, विचार नाही केला. जे तेवढंच एक मंगळसूत्र आहे फक्त, ते कसं काय मोडायचं?
आपण नवीन तर घेऊ शकत नाही आता पुढे, ते अजिबात मोडायचं नाही, जे आहे ते ठेवायचं.
अजून लग्न होईल ना आमची, त्यामुळे मोडू शकत नाही.
त्यामुळे पाहिजे ते.
हा, त्यामुळे पाहिजे.
नाही नाही नाही, हायच तेच घ्यायलाच होत नाही आणि हाय तर कसं मोडणार आहे? आहे का नाही?
बरोबर.
नाही, मोडला नाही आम्ही.
पहिलं पण मोडायचं नाही?
नाही.
आणि नवीन खरेदी बी करायचं नाही लवकर?
नाही.
कुणी नग मोडायचं कशाला, आता एवढं वाढलंय म्हणल्यावर अजून हाही बी मोडून बसायचं.
जेव्हा माझी मुलगी आजारी होती तेव्हा मी अर्धा तोळा ऐकला, त्यामुळे माझा दवाखाना भागलाय आता. मी आता खास दवाखान्यासाठी आलोय आणि तेच अर्धा तोळा विकून मी दवाखाना ही करतोय.
तुम्ही सोन्याकडे काय गुंतवणूक म्हणून बघता का, एक अलंकार म्हणून किंवा एक भावना म्हणून बघताय? त्यांनी गुंतवणूक होते मोठी म्हणून.
मोठी असलेली तुमच्यासारखी घेणार, आमच्यासारखे गरीब असलेले लोक चार मुलीला काय घालायचं, पोटाला खायचं का दागिना द्यायचं?
उपभोग जर घ्यायचे असेल तर घ्यायचे, मग तुम्हाला गुंतवणूक म्हणून असेल तर ETF bond आहेत ना, त्यात जावा.
कमी व्हायला पाहिजे.
कमी झालं तर आम्ही आमची हौस पण पूर्ण करू आणि गुंतवणूक पण करू थोडीफार असं.
आता सध्या सर्वसामान्य माणसं गुंतवणूक म्हणून बघू शकत नाही ना तिकडे, कसं बघणार आहे? कारण तेवढं सगळ्या गोष्टी आता हे होणं अवघड आहे सगळ्या गोष्टी.
हा, आता ते जे सामान्य लोकांना नाही करू शकत, जे आहेत पैसेवाले ते करू शकतात.
गुंतवणूक करायला नाही सोन्यात लोकांनी आपण.
आता आम्हाला मिळतंय सोनं शेतकऱ्यासनं, शेतकऱ्यासनं मिळणं नाही आम्हाला.
नाही सोनं मिळत.
नाही.
दोन्ही म्हणजे गुंतवणूक पण पाहिजे आणि एक भावना पण, जसं ज्याला जसं बजेटमध्ये पडेल तसं.
सोनं म्हणून गुंतवणूक म्हणून सोन्याकडे बघत नाही तुम्ही? हे गुंतवणूक नाही
सध्या तर नाही आपण. आहे ना, आहे नाही, याच्यामध्ये समाधान.
सोनं काय एक आपला अलंकार म्हणून आहे, ते अलंकार दृष्टीमुळे ते पाहिजे असं गरजेचं काही लोकांना वाटतं ना.
आम्ही आता अलंकार म्हणूनच बघायला, गुंतवणूक त्यावेळी असं वाटलं नव्हतं की जे सोन्याचे भाव एवढे वाढतील.
दर कशामुळे वाढले तेवढे?
म्हणजे काय वाढणार आहे, सर्व महागाई होणारच आहे ना. सर्वांना पगार वाढू राहिले तर इकडे महागाई होणारच आहे.
गुंतवणूक करतात ती लोक जास्त खरेदी करतात, मोठे आमदार खासदार त्यांच्यामुळे त्यांना पैसा जास्त आला, गरिबांचा विचार नाही त्यांना.
ते काय सांगता येणार आता, आपण सांगू नाही शकत.
आता काय आपण काय करू शकतच नाही ना, हे सगळं गव्हर्नमेंटवर आहे.
बरोबर.
आणि जागतिक स्तरावर सोन्याचे भाव ठरवले जातात, आपल्या हातात नाही.
केंद्र सरकार वाढवते, राज्य सरकार पुन्हा विकास करू राहिले, लोकांचा विकास कुठं होऊ राहिला?
बरोबर आहे. बर बर.
मग माझा काय नाद आहे, पहिल्यावानी वाढवा वाढलेला आहे ती कमी करावं.
म्हणजे बायला सोनं तर मिळेल घालायला,
मिळेल तर घालायला.
त्याच्या खाली असते ना hallmark लिहिलेलं असतंय.
ओरिजिनल वरती 24 कॅरेट 22 नंबर असतो काहीतरी, तो त्याच्यावरती असतो. आणि 18 कॅरेटचा सोन्यावर पण नंबर असतो आणि 22 कॅरेटवर पण नंबर असतो.
मी ऐकलंय 20 कॅरेट, 18 कॅरेट, 20 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट.
चर्चा घरामध्ये अजून काय असते? सोन्यासाठी जास्त महिला प्राधान्य देतात का चांदीसाठी?
नाही, सोन्यासाठी, शक्यतो सोन्यासाठी. चांदीचे काय एकदा घेतले की त्याचा वापर कमी होतो.
सोन्याला जास्त पसंत येतात का चांदीसाठी?
सोन्यासाठीच ऑब्व्हियसली.
सोनं जास्त सोनं.
तरी सुद्धा सोनंच आवडेल.
कशासाठी?
कारण इमर्जन्सीला तेच उपयोगाला येतं.
तर ऐकल्यात ना मंडळी पंढरपूरकरांच्या सोन्याबद्दल असणाऱ्या प्रतिक्रिया. तर सोनं हे कुणासाठी भावनिक कुणाने मत व्यक्त केलं तर कुणी त्या ठिकाणी आमच्या गुंतवणुकीचं मोठं साधन आहे देखील व्यक्त केलं. सोनं त्या ठिकाणी कधी घेतलं असा प्रश्न विचारता लोकांनी सांगितले की गेल्या 5 वर्षाखाली किंवा 10 वर्षाखाली सोनं खरेदी केलं. पुन्हा कुणाचं म्हणणं असं देखील बघायला मिळालं की ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट वाढत चालली त्या पद्धतीनं सोन्याचा दरही दिवसेंदिवस वाढत चालले आणि ते काय काय लोकांना त्या ठिकाणी मान्य आहे. परंतु अनेक लोकांनी अशा भावना व्यक्त केल्या की सोन्याच्या किमती जरी वाढल्या तरी सोनं खरेदी करायचं प्रमाण देखील लोकांमध्ये कमी झाल्याचं बघायला त्या ठिकाणी मिळत नाही. मोठे प्रमाण सोन्याच्या दुकानामध्ये देखील गर्दी त्याच पद्धतीने आहे. आणि असंच पैशा पाण्यावर बोलत राहण्यासाठी भेटत राहूया महामनीच्या आमदनी आठवणी खर्चा रुपया या सिरीजमध्ये. धन्यवाद.